सुख नाही. देहबुद्धीच्या नरा थोर चिंतेचा आडदरा, संकल्प विकल्पाचा मारा, देहबुद्धी अनिवार. नाथराय सांगतात, देहबुद्धीच्या नरा थोर चिंतेचा आडदरा. जो देहबुद्धीवर आहे, देहतत्वावर आहे, देहावर आहे, तोपर्यंत माणसाला चिंता आहे. थोर चिंतेचा आडदरा, आणि चिंताच माणसाला काय करते, आडवी येते. प्रत्येक गोष्टी चिंता करतो माणूस. संसारामध्ये अनेक प्रकारचे व्याधी आहेत, अनेक प्रकारची चिंता आहेत माणसाला सतवणाऱ्या, विषय आहेत सतवणारे. संकल्प विकल्पाचा मारा, आणि त्याच्यामुळं काय होतं, आपल्याकडे संकल्प विकल्प तयार होतात, आपल्या मनाकडे विचार तयार होतात, आपल्याकडे संकल्प तयार होतो, विकल्प तयार, मिनटा मिनटाला आपल्याकडे संकल्प तयार होतात. एका मिनिटाला आपण मनोरथे रचतो आणि एका मिनिटाला मोडून टाकतो ताबडतोब. बसल्या बसल्या माणूस काय मनोरा रचतो मनाने आणि लगेच मोडून टाकतो. आता संकल्प विकल्प, मनाने केलेले विचार, मनाने केलेले विचार जर प्रत्यक्ष आपल्या ह्याच्यामध्ये आले नाही तर मन फक्त विचार करतो आणि मोडून टाकतो, विचार करतो ना, प्रत्यक्ष आपल्या कृतीत आले नाही तोपर्यंत मनाकडे अनेक विचार आहेत, पण कृतीत आपण उतरवत नाही. मन अनेक प्रकारच्या कल्पना तयार करतो, त्या कल्पनेवर अनेक प्रकारचे मनोरे तयार करतो. एका क्षणात माणूस घर ताबडतोब बांधतो मनाने, एका क्षणात बिल्डिंग पण बांधतो, तिच्यामध्ये किती ब्लॉक तयार होतील ते पण सांगतो आणि लगेच मोडून टाकतो. असं मनाचं काम आहे. तसं मन काय करतो, संकल्प विकल्प तयार करतो. आणि हे संकल्प विकल्प ज्या वेळेला थांबले जातात त्यावेळेला आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होतो. आणि मग आपण काय होतो, कालाला जिंकतो आपण, कालाला मायेला पण जिंकतो आपण. आणि मग आपण काय करतो, त्या भगवंताच्या सुखमय देशामध्ये, सुखमय प्रदेशामध्ये जाऊन पोचतो. सुखमय प्रदेश कुठे आहे? भगवंताकडे. पण कधी आहे? मनाच्या पलीकडे आहे. म्हणून तुकोबाराय म्हटलं की नाही, तुका म्हणे मनमुरे मग जे उरे ते तू. म्हणजे तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मनमुरे, मनाचं काम काय आहे? संकल्प विकल्प तयार करणे. आणि ते संकल्प विकल्प करायचे जर मनाने थांबवले, तुका म्हणे मनमुरे मग जे उरे, संकल्प विकल्प थांबले, मग जे उरतं ते आपलं स्वरूप आहे. मग जे उरे ते तू, ते तुझं स्वरूप. आणि स्वरूप साक्षात्कार फार महत्त्वाचा आहे, पण नाही, कारण स्वरूप साक्षात्कार फार महत्त्वाचा आहे. आपल्याच स्वरूपाचं आपल्याला दर्शन व्हायला पाहिजे. आपला आत्मस्वरूप हाच आपला परमात्मा आहे आणि आपण त्यालाच विसरलोय. त्याच्याच जीवावर आपण जगतो, त्याच्याच जीवावर आपण खातो, त्याच्याच जीवावर आपण पैसा कमवतो आणि आपण त्यालाच विसरलोय. आणि म्हणून आपल्याला जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकवायला लागतो. म्हणून म्हटलं की नाही, विसरले तया थोर झाले हानी आणि पचविल्या खानी लक्ष 84च्या. आपल्याला 84च्या फेऱ्याला जावं लागतो. का आपण विसरलो त्याला? आपल्याला चालवणारा तोच आहे आणि त्यालाच आपण विसरलो आहे. आपल्याला दाखवणारा, आपल्याला झोपवणारा, आपल्याला उठवणारा, सकाळी अंगावरची चादर तो काढतो म्हणून आपण उठतो. त्याने चादर काढलीच नाही तर डायरेक्ट आपल्या घरावर गर्दी होईल. पण आपण त्यालाच विसरलो आहे. सगळा करणारा तो आहे आणि आपल्याला वाटतं की आपण सगळं करतो. आपण नाही करणार. आपण कोण? आपण कोण? आपण तो 2 दिवसाचा, काया माया 2 दिवसाची, आदी अंती सर्व चिची. काया माया 2 दिवसाची, आपण 2 दिवसाचा पाहुणा, प्राण्या चालू नको उताना. लिहिलं की नाही? 2 दिवसाचे पाहुणे आहोत आपण. म्हणजे या 2 दिवसाच्या, एक दिवस आलाय, एक दिवस जाणार, ह्याच्या मधला जो काळ आहे तो आपला भगवत भक्तीमध्ये जायला पाहिजे. भगवत भक्तीमध्ये आपला जो काळ आपण जन्माला आलो आहे आणि आपण जो शेवटच्या क्षणाला जाणार, ह्यातला मधल्या काळामध्ये जे जे आपण करू आणि त्याचं गणित आपल्याला जमलं पाहिजे. आणि ते गणित जर आपलं चुकलं तर मग आपल्याला परत परत जन्माला यावं लागतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेच झाले हरिरूप. ती वासनाच हरिरूप व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी सगळे संतांनी काय केलं आहे, संतांनी हे वाङ्मय लिहिलं आहे, आपल्यासाठी लिहिलं आहे, प्रत्येक जीवासाठी, जड जीवासाठी, जड जीवाचा उद्धार व्हावा एवढ्यासाठी ग्रंथ आहेत. ग्रंथ म्हणजे काय, असं वाचण्यासाठी नाही, उद्धारासाठी. प्रत्येक जड जीवाचा उद्धार व्हावा. उद्धवा या परिजान म्या वेदवादे आपण उपदेशिले गा जन भक्ती ज्ञान कर्मयोगे. काय सांगितलंय? मी हे सगळे वेद सांगितले. उद्धवा, मी हे सगळे वेद सांगितले. वेदवादे आपण उपदेशिले गा जाणं, वेदांच्या माध्यमातून 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे मी सांगितले. कशासाठी सांगितले? भक्ती ज्ञान कर्मयोगे. तुमची भक्ती व्हावी, भक्तीतून कर्म काय काय व्हायला पाहिजे, तर कर्म कर्म आणि कर्मातून ज्ञान व्हायला पाहिजे आणि ज्ञानातून भक्ती व्हायला पाहिजे. माणसं डायरेक्टच भक्ती करतात, चांगले कर्म नाही तरी भक्ती करतात, ती लयाला जाईल, ती काय फायद्याची होणार नाही, बरं का. म्हणून कर्म चांगले करा आणि कर्मातून चांगल्या कर्म केलं तर चांगलं ज्ञान होईल आणि चांगल्या ज्ञानातून चांगली भक्ती होईल. कर्म वाईट केलं तर कर्म वाईट केले आपण तर आपल्याला ज्ञान पण वाईट होईल आणि ज्ञान वाईट असेल तर भक्ती पण वाईट. म्हणून कर्म आधी कर्माचा प्रसंग. काय सांगितलंय? आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. रामदास स्वामी सांगतात आधी कर्माचा प्रसंग. आधी माणसावर प्रसंग येत नाही. आधी कर्म चुकले तर प्रसंग येतो. आधी कर्म चुकलं तरच प्रसंग येतो. कर्म चुकले नाही तर प्रसंग येतील कसे? कर्म छान आहेत तर प्रसंग चांगले आहेत, कर्म वाईट तर प्रसंग वाईट. म्हणून आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, म्हणजे सांगण्यासारखे कर्म आपण करायला पाहिजे. प्रत्येक माणसाने सांगण्यासारखं कर्म करा. जे कर्म आपल्याला छाती ठोकपणे सांगता येईल असं कर्म करा. आणि असं छाती ठोकपणे कर्म सांगण्यासारखं एकच आहे, म्हणजे भगवत भक्ती आहे. याच्या व्यतिरिक्त जे जे आपण कर्म करू ते त्या त्या कर्मामध्ये प्रत्येकाला त्याच्यामध्ये काहीतरी अपेक्षा असतो त्या कर्मामध्ये. म्हणजे कर्माच्या मागे काय असतो? हेतू असतो प्रत्येक कर्मामध्ये. निर्हेतुक कर्म व्हायला पाहिजे, निष्काम कर्म व्हायला पाहिजे. निष्काम कर्माने आपल्याला भगवंत कामनेने फल जोडे, निष्काम भजने भगवंत जोडे. भगवंताला जोडता यायला पाहिजे. निष्कामतेने सेवा करा. <clears throat> उद्धवा या परिजान म्या वेदवादे आपण उपदेशिले गा जन भक्ती ज्ञान कर्मयोगे. भक्ती ज्ञान आणि कर्माच्या योगातून आपला उद्धार स्वतःचा कसा करता येईल याच्यासाठी मी वेदशास्त्र सांगितलंय. कर्मेची कर्मे छेदी जेती ऐशी कर्मयोगाची गती, स्वधर्म कर्म माझी प्राप्ती ते मी तुझ प्रती सांगितली. कर्मेची कर्मे छेदिते म्हणजे काय सांगतात की कर्मानेच कर्माचा छेद करता येतो. काय सांगतात इथे? ही कर्मानेच कर्माचा छेद करावा असा उपाय सांगून स्वकर्माच्या आचरणाने माझी प्राप्ती होते. कर्मानेच कर्माचा छेद करता येतो आणि स्वधर्माच्या आचरणाने काय होतो? माझी प्राप्ती होते. म्हणजे तुम्हाला दिलेले कर्म आहेत ते कर्म तुम्ही चोखपणे करा आणि ते कर्म करता करता माझं भजन करा. संतांनी सगळं हेच केलंय, कांदा मुला भाजी अवघी विठाबाई माझी, म्हणजे सगळं काम त्यांनी यथासांग केलं. तसं प्रत्येक माणसाने आपली रोजची कर्म करा, पण भगवंताच्या नामस्मरणातून करा. कशातून करायची? आणि जर भगवंताच्या नामस्मरणातून आपली कर्म झाली नाही तर ती कर्म आपण केली असं आपल्याला वाटतो आणि त्याचा आपल्याला अभिमान येतो. आणि अभिमान आला की भगवंत म्हणतो तुझं तुझ्याकडे घे, माझ्याकडे देऊ नको, तुझं तू बघ.
आणि भगवंताच्या अंगावर आपण काम ढकललं आणि भगवंता हे सगळं काम तू करून घेतलं. आज दिवसभर जे काही चांगले कर्म झालं तो तू माझ्या हृदयामध्ये होतास आणि तुझ्या नाम मी घेतलं, तुझं सातत्याने चिंतन केलं आणि म्हणून हे माझ्याकडनं काम चांगलं झालं, असा ज्याने विचार केला तो सुटला का? सुटला तो. आणि ज्याने आपल्या अंगावर कर्म घेतले मग त्याला गर्व होतो, अहंकार होतो, शीन होतो, शीन, नाना दुःखाचा शीन होतो माणसाला. शीन कशामुळे होतं? ते कर्म आपण केलं, आपण पैसा कमवला असं ज्याला वाटलं त्याला शीन होतो. आणि शीन कोणाचा जातो ना, हे माझ्याकडनं भगवंताने करून घेतलं असा ज्याचा भाव झाला, देव दुरी नाही तयाला, त्याला देव लांब नाही. कर्मेची कर्मे छेदी येते, ऐशी कर्मयोगाची गती, स्वधर्म कर्म माझी प्राप्ती, ते म्या तुझ प्रती सांगितली. कर्मानेच कर्माचा छेद करावा असा उपाय सांगून स्वकर्माच्या आचरणाने माझी प्राप्ती होते असे मी तुला समजावून सांगितले. भगवंताने सांगितलंय, तुला समजावून सांगितलं की स्वधर्माचरणानेच काय होतो, चांगले कर्म होतात. आणि स्वधर्माच्या आचरणाने आपण कर्म केला की ते कर्म झालेले कर्म आपल्याकडनं भगवंताला आपोआपच अर्पण होतात. नित्य नित्यानित्य विवंचन करुणे अनित्य निर्दळन हे ज्ञानयोगाचे लक्षण तुझं मी संपूर्ण सांगितले. तसेच नित्य नित्यानित्य विवेक करून अनित्य वस्तूचा त्याग करावा हे ज्ञानयोगाची लक्षण मी सांगितले. नित्य कर्म काय, अनित्य कर्म काय हे तुला मी सांगितलं. आणि परत पुढे सांगतात की अनित्य वस्तूचा त्याग करायला पाहिजे. जी वस्तू अनित्य आहे तिचा त्याग कर आणि जी वस्तू शाश्वत आहे तिला तू सदृढ धर. आता नित्य काय तर भगवंत नित्य आहे. आपण नव्हतो तेव्हा पण भगवंत होता, आपण आहे तरी भगवंत आहे, आपण गेलो तरी भगवंत राहणारच आहे. मग नित्य काय तर भगवंत नित्य आहे. अनित्य काय? आपला हा देह अनित्य आहे, आपले विचार सगळे अनित्य आपल्याकडे. हे जग दिसतं हे अनित्य आहे. यदृष्टम तन्नष्टम, जे दिसणार त्याचा नाश होणार. मग शाश्वत काय? शाश्वत भगवंत आहे. हे ते सार भगवंत, फलकट संसार हे ते सार भगवंत तुकोबाराय सांगतात. फलकट संसार हे ते सार भगवंत. सगळा फलकट आहे, सगळा फुकट आहे, फक्त भगवंतच सार आहे. नित्य भगवंत आहे, भगवंत नित्य आहे. भगवंता व्यतिरिक्त जे जे काय दिसतं आपल्याला आणि ते दिसत नाही ना, भगवंत गुह्य आहे, भगवंत सूक्ष्म आहे, भगवंत दिसत नाही.
भगवंताला बघण्यासाठी ज्ञानचक्षू पाहिजे. चर्मचक्षूने तो दिसत नाही आणि म्हणून तो लोकांची गफलत झालेली आहे. चर्मचक्षूने बघायला जातात देवाला, कसा दिसेल सांगा मला तो. म्हणून तुका म्हणे किल्ली संता हाती दिली. संतांच्या हातामध्ये किल्ली दिली आहे भगवंताला. भगवंतांनी सांगितलं आहे की मी संतांच्याकडे किल्ली दिली, मला बघायचं तर. मग आता आपण भगवंताला डायरेक्ट भेटायला गेलो तर भगवंत भेटेल का? नाही. भगवंतांनीच सांगितलं, तुका म्हणे किल्ली संता हाती दिली. संतांच्या हातामध्ये ती किल्ली आहे. जोपर्यंत आपला ज्ञानचक्षू, तिसरा डोळा, ज्ञानस्वरूप अवस्था, जोपर्यंत तिसरा डोळा उघडला जात नाही ज्ञानचक्षू, तोपर्यंत आपल्याला ज्ञान असेल पण आत्मज्ञान नसेल. आणि त्याने सांगितले आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. आत्तापर्यंत आपण जन्माला आल्यापासून आपण मरेपर्यंत जी जी आपली कर्म होतील ते सगळे आपले फुकट जाणारे. का? कारण सगळी शास्त्र वाचली तरी ते ज्ञान मिळत नाही. इथं भगवंतांनी गीतेमध्ये उपदेश दिलेला आहे की नाना शास्त्रे पठ्ये लोकम नाना दैवत पूजनम. सगळ्या 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणं ज्यांनी वाचली, नाना शास्त्रे पठ्ये लोकम, पठ्ठ्या लोकांनी, पंडितांनी सगळी शास्त्र वाचली, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणे, नाना दैवत पूजनम, अगदी सगळ्या बारीक सारीक छोट्या मोठ्या देवांची जरी पूजा केली, 33 कोटी देवांची जरी पूजा केली, हे करून परे आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. जर आपल्याला आपल्याच आत्म्याचं ज्ञान होत नसेल, आपल्याच देवाची आपल्याला ओळख नसेल, आपल्या अंतरीच्या अंतरंगाची आपल्याला ओळख नसेल, आपल्या अंतरीच्या आतमध्ये असलेला जो परमात्मा आहे त्याची आपल्याला ओळख नसेल, तर केलेले सर्व कर्म निरर्थकम. नानाशास्त्रे पठ्यलोकम नाना दैवत पूजनम परे आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू <clears throat> Pandurang देव बाबा, सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा यांच्या चरणी समर्पित करीत आहे. पुंडलिक.